1 जानेवारीला काही जणांनी प्रत्यक्ष भीमा कोरेगावला भेट देऊन अभिवादन केलं. काही जणांनी आपल्या घरात राहून भीमा कोरेगावला अभिवादन केलं. एक इतिहासाचे आपण साक्षीदार आहोत. आज आपण फुले शाहू आंबेडकरी मतदार म्हणून ओळखल्या जातो. 15 जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अनेक उमेदवार आहेत. प्रत्येक फुले शाहू आंबेडकरी मतदाराने आपल्याबरोबर एक मतदार अजून घेतला तर दोन मतदान होतात. जर आपण एका प्रभागामध्ये, वार्डामध्ये 12,000 असू तर ते 24,000 होतात. असं केलं तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जिंकेल. आपण ते कराल आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जिंकवाल ही आशा बाळगतो. जय भीम, नमस्कार.